दाणेदार, कोणत्याही प्रकारचा रंग किंवा खवा न वापरता परफेक्ट असा मँगो शिरा रेडी आहे. उन्हाळा आणि आंबे याचे घट्ट नाते आहे, मग कच्चा आंबा असो किंवा पिकलेला आंबा. तर आज मी करणार आहे आंब्याचा रस वापरून शिरा, खूप छान लागतो. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर जर तुम्ही आपले चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी एक कढई गॅसवर ठेवून त्यात एक वाटी रवा टाकून घेते. असा कोरडाच रवा आपल्याला पन्नास टक्के भाजून घ्यायचा आहे. रवा भाजेपर्यंत आपण दूध आणि पाणी एका साईडला गरम करायला ठेवूयात. ते इथे मी एका सॉसपॅनमध्ये एक वाटी दूध तर एक वाटी पाणी घेतलं आहे. आता हे पाणी आणि दुधाचं मिश्रण आपण गरम करायला ठेवूयात. दहा ते पंधरा मिनिटं मी छान पन्नास टक्के रवा भाजून घेतला आहे. आता यात एक वाटी तूप टाकून घेऊयात. रवा कोरडा भाजल्यामुळे लवकर भाजून होतो. तूप टाकल्यानंतर रवा आपण मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. मी इथे दहा ते पंधरा मिनिटं पुन्हा रवा तुपात भाजून घेतला आहे. आता यात मी ड्रायफ्रुट्स टाकून घेते. ड्रायफ्रुट्स लाल होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी गरम केलेलं दूध आणि पाण्याचं मिश्रण टाकून घेणार आहे. रवा छान मिक्स करून आपण त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी वाफ बसून द्यायची आहे. रवा छान दाणेदार झाला आहे. आता यात आपण एक वाटी साखर टाकूयात. हा आंब्याचा शिरा बनवण्यासाठी आपण एका वाटीचा मेजरमेंट घेतला आहे. यामध्ये साखर, दूध, पाणी, रवा, तूप हे सर्व समप्रमाणात घेतले आहे. साखर वितळेपर्यंत आपण त्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. शिराला नॅचरल कलर आणि नॅचरल टेक्स्चर येण्यासाठी मी एक आंबा घेऊन त्याचे चाकूच्या साहाय्याने कट करून हाताने पिळून आंब्याचा गर काढून घेतला आहे. आता हा आंब्याचा गर आपण शिऱ्यात टाकून घेऊयात. तुम्ही आंब्याचा गर मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे आंब्याचा कलर सेम राहणार नाही आणि शिऱ्याचा टेक्स्चर सुद्धा पातळ होईल, म्हणून शक्यतो आंब्याचा गर हातानेच काढून घ्यावा.
मी इथे कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर किंवा इसेन्स वापरला नाहीये, तरी शिराला छान सुगंध येत आहे आणि कलर तुम्ही पाहतच आहात. इथे मी थोडे मनुके टाकून घेतले आहे आणि आता शिरा छान मिक्स करून आपण एक पाच मिनिटं झाकण ठेवून वाफ बसून द्यायची आहे. शिऱ्याला तूप सुटलं आहे म्हणजे आता आपला शिरा रेडी आहे. किती छान दाणेदार शिरा तयार आहे. या उन्हाळ्याला निरोप देता देता नक्की हा शिरा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल आणि कमेंट करायला विसरू नका. मी ऑलरेडी टेस्ट करून झालेले आहे. अतिउत्तम. या शिऱ्याला दुसरं काही पर्याय नाही. नक्की करून पहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.